करार, आयुष्याशी करार.
आयुष्याशी करा.
वृद्धत्वाच्या वाटेवरुनी मावळतीला चालत आहे.
वाच्या वाटेवरून मावळतीला चालत आहे.
वृद्धत्वाच्या वाटेवरुनी मावळतीला चालत आहे.
वाटेवरून मावळतीला चालत आहे.
संध्येच्या तिमिरात नव्याने रंग उषेचे शोधत आहे.
शोधत आहे.
वृद्धत्वाच्या वाटेवरुनी मावळतीला चालत आहे.
चालत आहे.
संध्येच्या तिमिरात नव्याने रंग उषेचे शोधत आहे.
शोधत आहे.
नको ऋतूंचे सहा सोहळे,
सहा सोहळे,
नको ऋतूंचे सहा सोहळे, नकोच आहे वसंत मधला.
सहा सोहळे, नकोच आहे वसंत मधला.
नको ऋतूंचे सहा सोहळे, नकोच आहे वसंत मधला.
सहा सोहळे, वसंत मधला.
पानगळी पानगळीच्या काळामधला शिशिर जरासा मागत आहे.
काळामधला मागत आहे.
संध्येच्या तिमिरात नव्याने रंग उषेचे शोधत आहे.
शोधत आहे.
कारण आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे.
कारण आयुष्याशी बाकी आहे.
आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे.
बाकी आहे.
मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे.
बाकी आहे.
आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे.
बाकी आहे.
आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली.
काळ माझ्या सुंदर गेली.
आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली.
माझ्या सुंदर गेली.
संध्येची मज फिकीर नाही, दुपार बाकी आहे.
फिकीर नाही, बाकी आहे.
आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे.
बाकी आहे.
मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे.
विचार बाकी आहे.
आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही.
आधार जगावयाचे नाही.
आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही.
आधाराने जगावयाचे नाही.
जगण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे.
मनात बाकी आहे.
आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे.
अजून करार बाकी आहे.
स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही.
स्वार्थासाठी खोटा सलाम केला नाही.
स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही.
स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही.
फाटत आलो
वाटत आलो
फाटत आलो तरी भरजरी किनार बाकी आहे.
वाटत आलो तरी बाकी आहे.
आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे.
बाकी आहे.
आधाराने कसे बसे मन जगावयाचे नाही.
कसे बसे जगावयाचे नाही.
जगण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे.
जगण्यासाठी मनात चिकार बाकी आहे.
स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही.
स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही.
फाटत आलो तरी भरजरी किनार बाकी आहे.
वाटत आलो तरी किनार बाकी आहे.
सर्व थरावर खरेच माझे जगून आता झाले.
थरावर माझे जगून आता झाले.
सर्व थरावर खरेच माझे जगून आता झाले.
थरावर खरेच माझे जगून आता झाले.
फक्त ते वडा स्मशानातला प्रकार बाकी आहे.
ते वडा बाकी आहे.
आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे.
अजून बाकी आहे.
आणि सरणावरती आता खरोखर निघेन आनंदाने.
सरणावर आता आनंदाने.
सरणावरती आता खरोखर निघेन आनंदाने, पण मृत्यूचा अजून थोडा नकार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. मावळताना.